नाही, तुम्ही गा, तुम्ही कोणी गा, त्याच्याबद्दल नाही. या ठिकाणी आमच्या सुलभाताई गणपत गायकवाड, आमचे लाडके आमदार गणपत गायकवाड यांच्या सुविद्य पत्नी या कार्यक्रमामध्ये, या श्रद्धांजलीच्या शोकाच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहिल्या. शिंदेशाही परिवाराच्या वतीनं त्यांचं मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांना दोन शब्द श्रद्धांजली वाहण्यासाठी सांगत आहे. कृपया ताईंनी श्रद्धांजली व्हावी. धन्यवाद.
नमस्कार, जय भीम. आज प्रल्हाद दादा यांची 20वी पुण्यतिथी आहे, त्याबद्दल मला दादांना माझ्याकडून श्रद्धांजली.
धन्यवाद, thank you. ताई, तुम्ही आल्या एवढंच माझ्यासाठी भरपूर काही मोठं आहे. Thank you.